ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर, मिताली क्षीरसागर म्हणून आहेत. कालचाच अनुभव आहे हा, पण सगळ्यांनी म्हटलेलं आहे की सविस्तर सांग, त्यामुळं मी हा अनुभव परत शेअर करायला लागलेले आहे. तर माझ्या मताशी बरेच जण सहमत आहेत. हे म्हणजे मी वाचल्यानंतर मला बरं वाटलं की मला वाटलं खरंच म्हणजे खूपच जास्त माझ्याकडून बोललं जातं आहे, होतं आहे तसं, मी नाही असं नाही म्हणत, पण कशा ज्या महत्त्वाच्या गोष्टी वाटतात त्या बोलायला पाहिजेत असं वाटतंय, म्हणून मी त्या सांगत असते. तर तुम्ही सगळ्यांनी खूप चांगल्या कमेंट करून सांगितलं की नाही सविस्तर सांग, तू सांगतेस ते आहे व्यवस्थित, तर मला मग बरं वाटलं. नाही तर म्हटलं की आपला वेळ पण वाचतोय, शॉर्ट शॉर्टमध्येच हे करायचं, रोज व्हिडिओ पोस्ट होणं महत्त्वाचं आणि अनुभव जाणं लोकांपर्यंत महत्त्वाचं असं मी ठरवलेलं होतं. तर म्हटलं कुठल्याही पद्धतीनं जाणारच आहेत व्हिडिओ, तर शॉर्टमध्ये लोकांना आवडले तर शॉर्टमध्ये टाकू, वाटतंय तर ह्या पद्धतीने मी परत सविस्तर हा व्हिडिओ टाकायला लागलेला आहे. तर मितालीताई म्हणत होत्या की लग्न झालं त्याच्यानंतर लगेच मला मुलगा झाला आणि त्याच्यानंतर 2 वर्षामध्ये माझे मिस्टर गेले आणि लगेचच संसार सुरू झाला की संपला असंच काहीतरी झालेलं होतं. 4-5 महिने मी सासरमध्ये राहिले, म्हणजे मिस्टर गेल्यानंतरसुद्धा, की असं वाटत होतं की आपल्या सासू सासऱ्यांना पण आधार होईल, आपल्याला पण त्यांचा आधार होईल. आणि माझे दुसरे जे दीर आहेत ते पुण्याला असतात आणि एक नणंद असतात, त्यांचं पण लग्न झालेलं होतं. तर आपला पण त्यांना आधार आहे, त्यांचा पण आपल्याला आधार आहे. पण त्यांनी वेगळा निर्णय घेतला, त्यामुळं मग मला तिथनं यावं लागलं म्हणतात त्या. आणि मग मी माझ्या माहेरी काम करून खायला लागले, म्हणजे तिथं मी जॉबला जायला लागले. म्हणजे माझ्या माहेरापासून एक 6 किलोमीटरवरती माझं जॉबचं ठिकाण होतं आणि तर तिथं मी जॉब करायला लागले. आणि तिथं एक जोडपं होतं जे आईंच्या मार्गातलं होतं. मी जात होते ते कपड्यांचं दुकान होतं म्हणतात त्या. तर त्या कपड्यांच्या दुकानात एक जोडपं जे होतं, म्हणजे नवरा बायको दोघं पण त्याच दुकानात कामाला होते म्हणतात. आणि ते सतत त्यांचं म्हणजे जे पण असेल ना, काही पण जे बोलायचं असेल, काही सांगायचं असेल तर त्यांनी आधी आई म्हणायची म्हटलं की मला असं वाटायचं सुरुवाती सुरुवातीला की आई आई म्हणतात, म्हणजे आपण आई म्हणतो ना तसं. तर मला कळायचं नाही म्हटला. आणि काहीतरी झालं का नाही आई असं करायच्या त्या आणि एकदम हात जोडायच्या वगैरे. तर मी एकदा बोलले की काय म्हणजे आई आई किती वेळा आईला उचक्या लागत असतील, 17 वेळा तुम्ही नाव घेताय, असं ज्यावेळेला मी बोलले त्याला त्या म्हटल्या नाही हो आमची आई गेली कधीच, आणि हे मी आईंना आमच्या गुरूंना हे करता. तर मी म्हटलं हां, मी दादांच्या पण तोंडून 1-2 वेळा ऐकलं आहे की आई आई म्हणत असतात, तुम्ही दोघं नवरा बायको काय नक्की कशाचं कुठल्या आईंचं करताय. तर त्यांनी मला पर्समधनं आईंचा फोटो काढून दाखवला, हे आमचे गुरु आहेत असं म्हटलं. आणि दादांच्या गळ्यात कधीतरी बघा, त्यांच्या गळ्यात लॉकेट आहे, मी घालत नाही हो, कसं मासिक पाळी वगैरे ह्याच्या वेळेला ते परत काढा घाला, मग म्हणून मी घालत नाही असं त्या बोलल्या. तर मग मी काय ते ऐकलं आणि सोडून दिलं, मी काय एवढं सिरियसली घेतलं नाही. पण एक दिवशी म्हणतात की वरती पण एक मजला होता आणि तिथं पण हे होतं आणि ते तिकडून वरतून येताना त्या असे बॉक्स घेऊन येत होत्या कपड्यांचे असं. तर ते घेऊन येताना त्या एकदम पडल्या म्हणल्या जोरात, म्हणजे एवढं म्हणजे त्यांचा पाय एकदम असा इतका जोरात मुरगळला आणि त्या पडल्यानंतर म्हणजे त्यांचे मिस्टर पण सगळेजणच एकदम घाबरून पळत गेले आणि खूप लागले आणि त्या आई आई आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अशा म्हणत होत्या. तर त्यांना बाजूला वगैरे घेतलं आणि ज्या वेळेला हे त्यांनी केलं तर त्यांना पाय हलवता येत नव्हता. मग सगळ्यांनी ओळखलं की हे फ्रॅक्चर वगैरे दिसतंय. तर त्या म्हटल्या नाही नाही फ्रॅक्चर वगैरे काय नाही आहे म्हटला, हे फ्रॅक्चर नाही आहे. तर एवढं कॉन्फिडंटली त्या बोलत होत्या. तर मी म्हटलं त्यांना कळत असेल. तर मी म्हटलं का तुम्ही कसं सांगताय की फ्रॅक्चर नाही आहे? नाही मला दुखायला लागले फार, तेवढ्या ह्याच्यात त्या बोलत होत्या म्हटल्या की मला आश्चर्य वाटलं की म्हणजे सुरुवातीला थोडं रडल्या त्या, पण नंतर म्हटल्या माझ्याकडून ना 5-6 दिवस झालं सेवा व्यवस्थित घडलेली नाही आहे, त्याचं हे आईने मला प्रायश्चित्त दिलेलं आहे असं त्या बोलल्या. आणि मी त्यांच्याकडे बघत होते म्हटल्या आणि खरंच ते फ्रॅक्चर नाही निघलं म्हटल्या. मागं पण एका ताईंनी असाच अनुभव सांगितलेला होता, ताईंनी का काकूंनी असाच अनुभव सांगितलेला होता. खरंच ह्या गोष्टी आहेत बरं का की तेवढं कॉन्फिडंटली आपण बोलत असू ना गुरूंबद्दल की नाही हे असं करणारच नाहीत आई माझ्यासोबत, तर तेवढं होणार नाही. आणि तुम्ही जर म्हटला ना की सेवा चुकल्या ना काहीतरी हे होतं आहे, तर ती गोष्ट खूप खरी आहे. सेवा चुकली ना सगळ्याच गोष्टी मेंटली फिजिकली काय आपण करत असतो ना, माझ्या बाबतीत तरी मी सांगते ह्या गोष्टी होतात की काय करत असतोय सगळे निर्णय चुकीचे व्हायला सुरुवात होतात आणि जे पण काय करील ना तर ते सगळं चुकीचं व्हायला सुरुवात होते, अशा गोष्टी घडतात. तर त्या म्हटल्या 5-6 दिवस माझ्याकडनं जी सेवा झालेली नाही ना व्यवस्थित, त्याचं मला असं वाटायलाच लागलं होतं, तर आज बरोबर असं झालं. पण हे फ्रॅक्चर नाही, मी सांगते का तर मी आईंची रात्री माफी मागितल्या, आजपासून मी सुरू करणार होते, तोवर हे असं झालेलं आहे. तर ते खरंच फ्रॅक्चर नव्हतं आणि मग त्यांचा पाय मुरगळलेला होता, पण त्या तरीसुद्धा त्यांनी खाडं केलं नाही. म्हटला की आईंचं नाव घेत मी करणार, 4 पैसे आपल्याला मिळवायचे आहेत, आईंचं नाव घेत मी करणार. तर मग मी एक दिवशी जेवायला आम्ही बसलेलो म्हणतात, आमच्या दुकानामध्ये कसं की 4-4 जणी जेवायचं, नंतर दोघी तिघींनी परत जेवायचं असं आहे. तर त्यांच्याबरोबर त्या दिवशी जेवायला बसल्यावर त्या म्हटल्या की त्यांना म्हटलं तुम्ही एवढं म्हणताय आईंचं, तर मग तुम्हाला हे असं कपड्यांच्या दुकानात वगैरे मग तुम्हाला चांगल्या ठिकाणी का नाही जॉब मिळाला? तुम्ही दोघं नवरा बायको कष्ट करताय, तर असं कपड्यांच्या दुकानात वगैरे का मग तुम्हाला तुमच्या आईंनी चांगल्या ह्याच्यामध्ये का नाही मोठ्या ह्याच्यावरती हे केलं? तर त्यावेळेला त्या म्हटल्या की ज्याची जशी लायकी असेल त्या पद्धतीनं आई देतात. मग आमची जेवढी लायकी आहे त्या पद्धतीनंच आम्हाला देतात. आम्ही जर उद्या मी म्हटलं की अंबानीच्या सीटवर जाऊन बसा, बसवा मला, तर आई करणार नाहीत. आपली कुवत जेवढी आहे, आपण जेवढी सेवा केल्या तेवढाच आपल्याला मेवा मिळणार, त्याच्यापेक्षा जास्तीचा मिळणार नाही, असं त्या बोलल्या. तर त्यामुळं मी त्यांना म्हणल्या की मग तुम्ही एवढं तुम्ही तर सारखं नामस्मरण करत असताय, हे आत्ता करते म्हटल्या, पण आधीचे भोग काय करायचे? आधीचे भोग तर भोगलेच पाहिजेत, नाहीतर मग ते खूप चांगले असते तर मी कपड्यांच्या दुकानाची मालकी नसते आज, असं त्या बोलल्या म्हणल्या. म्हणजे त्यांच्या बोलण्यावरनं मला असं वाटायला लागलं की ह्या कुठंतरी बोलतात हे खरं आहे. आणि तो पहिला अनुभव झाला. दुसरा एकदा की तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण हॉटेलमध्ये जाऊ, म्हणजे बऱ्याच दिवस आता काहीतरी वेगळं काहीतरी करू सुट्टी दिवशी, असं म्हणून आम्ही हॉटेलमध्ये सगळेजण गेलेलो म्हणतात. पगार झालेला होता नुकताच आणि आम्ही हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलमध्ये गेल्यानंतर ताई आणि त्यांचे मिस्टर एकत्र बसलेले होते आणि इकडे 2-3 लेडीज आणि आमच्या आणखी एक जेंट्स होता, तो एक बसलेला होता, मी बसलेले होते म्हणतात. आणि त्यांच्या पाठीमागं त्या ताईंच्या आणि त्यांच्या मिस्टरांच्या पाठीमागं 2 पुरुष होते म्हणतात. आणि त्यांनी त्यांचं पाकीट वरती आलेलं असेल कदाचित म्हणतात. आणि त्यांनी ज्यावेळेला उठले त्यावेळेला त्यांचं ते पाकीट पडलं तिथं खाली आणि ते बरोबर ताईंच्या पायात पडलं. आणि त्यांनी बघितलं आणि मागं बघितलं तर ते गेलेले होते. त्यांनी म्हटलं त्या माणसांचंच असणार आहे. आणि तर त्यातली एक लेडीज काय म्हटले की असू दे, श्रीमंताचं दिसतंय, असू दे, मिळालं तर मिळालं. तर नाही नाही आई माफ करणार नाहीत असं म्हटलं त्या आणि पटकन उठून त्या गेल्या. त्यांना वाटलं की काउंटरवर वगैरे असतील ते. तर ते दुसरे दादा बिल भरत होते, त्यांच्याबरोबर होते ते आणि ते निघून गेलेले होते. तर त्यांनी त्यांना विचारलं की अहो ते दादा कुठं गेले, तुमच्यासोबत होते, तर ते आहेत की तिथं गाडीजवळ गेलेत आता. तर काय हो, काय झालं असं म्हटले. तोपर्यंत ताई त्यांच्या पाठीमागं पळत गेल्या, त्यांचे मिस्टर पण गेले म्हटल्या त्या गेल्यात म्हणून. आणि अहो दादा तुमचं काहीतरी पडलं आहे का असं त्यांनी विचारलं. तर त्यांनी बघितलं आणि नंतर म्हटलं अरे होय माझं पाकीट पडलं आहे अहो. तर मग म्हटल्या हे बघा हे पायात पडलेलं होतं माझ्या, म्हटलं तुमचंच असावं. आणि मग त्यांनी म्हटले अहो खूप महत्त्वाच्या गोष्टी होत्या ह्याच्यामध्ये आणि खरंच thank you वगैरे असं म्हटले. आणि इतके मोठे म्हणजे श्रीमंत आहेत ते म्हटल्या, पण त्यांनी खूप हे केलं. तर त्यांनी म्हटले पैसे घ्या म्हणून द्यायला लागले. तर ताई म्हटल्या नको नको पैसे नको, पण महत्त्वाच्या गोष्टी असतात ते त्यात, तर बरं झालं तुम्ही, नाहीतर तुम्ही गेला असता तर आम्ही शोधत बसलो असतो तुम्हाला. तर त्यांनी काय केलं, पैसे द्यायला आले तर ताईंनी पैसे घेतले नाहीत.
तर त्यांनी काय केलेलं, त्या काउंटरवरती 3000 रुपये ठेवलेले होते. त्या जिथं हे काउंटर आहे तर तिथं 3000 आणि ते त्यांचं कायमचं कस्टमर होतं. आणि त्या जे पण बिल होईल त्यांचं, त्या टेबलचे सगळ्यांचं जे पण बिल होईल ते भागवा म्हणून सांगितलेलं होतं. तर म्हणतात त्या दिवशी त्यांनी म्हणजे सगळ्यांचं बिल भागवलं आणि वरती आणि परत म्हणतात की जवळजवळ 900, 950 रुपये, 930 अशा समथिंग रक्कम राहिलेली होती सगळ्यांनी आम्ही खाऊन. आणि त्यांनी आधीच येऊन आम्हाला सांगितलं की त्या सरांनी पैसे दिलेले आहेत असं असं 3000 रुपये आणि त्यांनी तुमचं बिल भागवायला सांगितलं ह्या टेबलचं जे पण होईल ते, असं त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं आणि ते निघून गेले होते. आणि मग आम्ही काय म्हटलं खाल्लं आणि मग त्या दिवशी ताई जेवता जेवता रडल्या, म्हटल्या आमचा येतानाच विषय झालेला होता की ह्यांनी म्हणत होते नको आणि बजेटमध्ये प्रॉब्लेम होतो आहे आणि आत्ता काय हे करायला नको, नंतर बघू असं म्हणत होते म्हणलं. तर मी म्हटलं असू दे हो आई, करतील सगळं, कधीतरी तर आपण थोडंसं चेंज म्हणून हे करूया आणि ते संसार आणि पैशाचं कायमचंच आहे, कधीतरी थोडंसं आपण कुठं रोज हे करायला लागलो असं मी त्यांना बोलले. आणि आई करतील सगळं मॅनेज, आपण कुठं हे 2-3 हजार रुपयाचं खाणार आहे असं मी बोलले म्हटलं. आणि आईंनी खरंच इतकं हे केलं आणि वरती मला इतके पैसे आणि हे केले म्हटलं. हे ज्यावेळेला त्या ताई बोलल्या ना त्यावेळेला मी म्हटलं आणि खरंच आई असं त्या म्हटलं आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं म्हटलं. आणि ज्यावेळेला हे माझ्या लक्षात आलं की एवढा त्यांचा विश्वास आहे आणि खरंच त्यांना अशी प्रचिती त्या दिवशी पण पाय असं हे झाल्यानंतर त्यांनी असं हे केलं की केवढ्या कॉन्फिडेंटली बोलल्या की नाही ते फ्रॅक्चर नाही आहे, सेवा चुकल्या म्हणून. आणि आत्ता पण त्यांनी येताना असं बोलल्या मिस्टरांना की आई करून घे, काय करतील मॅनेज, आणि हे अशा पद्धतीनं घडून आलं. तर मग मी एक दिवशी त्यांना असंच विचारलं, माझे मिस्टर गेल्यापासून घरचे मला सगळे असं म्हणतात की लग्न कर दुसरं आणि मी मुलाला सांभाळतो, माझे आईवडील म्हणतात, पण कसं मला जमत नाही हो, मुलाशिवाय मी कसं राहणार. तर त्या आणि तुमच्या आईंचं म्हणजे काय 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 आहे त्याच्यामध्ये, काय करायचं असतंय वगैरे, खरंच काहीतरी तोडगा उपाय काहीतरी निघेल का? आणि माझ्या तोंडातून सहज असं गेलं म्हणतात की एखादा म्हणजे माझ्या मुलाला पण मुलासारखं सांभाळेल, मला एक वेळ कमी किंमत दिलं तरी चालेल, पण माझ्या मुलाला मुलासारखं सांभाळेल आणि त्याला कुठं म्हणजे सावत्र असं जाणवू देणार नाही. का तर आई-वडील बघा, माझे आई-वडील कायमस्वरूपी मुलाला साथ देऊ शकतील का? आता त्यांची पण वयं झाल्यात आणि शेवटी कसं असतंय, आई ती आई असते की मी नाही राहू शकणार मुलाशिवाय, तर असं कोणतरी जोडीदार भेटायला पाहिजे की जो आपल्या मुलासारखं, उद्या ते त्याचं एखादा अपत्य झालं की माझ्या मुलाला हे करणार आणि मला अनमॅरिड तर मिळणारच नाहीत म्हटल्या. तर मला ते वाटतंय की काहीतरी. तर त्या म्हटल्या हे बघा आता ते मी कसं सांगू, पण आईंच्या उपासनेत आल्यानंतर खूप म्हणजे आपलं आयुष्य खूप बदल होतात म्हटल्या. एवढंच मी तुम्हाला सांगू शकते की जे आहे त्याच्यापेक्षा खूप सुंदर आयुष्य होतं. मी तुम्हाला असं कसं सांगू की तुम्हाला तसाच जोडीदार मिळेल की मी पण अशी सेवा करणारीच आहे म्हटलं. खरं की आयुष्य खूप सुंदर होतं आहे आणि असे एक एक अनुभव येतात तुमच्या पुढं. आता तुम्ही 2 अनुभव बघितले, तर असे आम्हाला खूप अनुभव येतात, सारखे प्रचिती येत्या, म्हणून आम्ही सोडत नाही. आणि सोडलं तर आम्हाला परत खूप ते पाय परत धरावे लागतात, अशा गोष्टी घडतात म्हटल्या. मग आता म्हटला तुम्ही काय करायचं मला तेवढं सांगा ना, मी थोडे दिवस करून बघते. तर त्या म्हटल्या थोडे दिवस करून सोडून असं करू नका म्हटल्या, करायचं असलं तर व्यवस्थित करा आणि काय तोटा होणार नाही म्हटल्या, काय झाला तर फायदाच होईल, थोडे दिवस करा, त्रास जरी झाला तरी सोडू नका, खूप चांगला मार्ग आहे म्हटल्या, आईंचा मार्ग मिळणं नशीबवानाचं काम आहे, असं ज्यावेळेला त्या बोलल्या म्हटल्या. तर मग मी उद्या पुस्तकं वगैरे आणून दाखवून त्या दिवशी त्यांनी बसून मला बालोपासना म्हणून दाखवली. त्याच्यानंतर प्रातस्मरणातली 4-5 भजनं म्हणून दाखवली. त्या दिवशी म्हणतात शुक्रवार होता, तर प्रातस्मरणातली 4-5 भजनं म्हणून दाखवली, सायंस्मरणातली भजनं 4-5 म्हणून दाखवली. तर रिकाम्या वेळेत तर कपड्यांच्या ह्याच्यात कसं कायमस्वरूपी असं माणसांची रेलचेल असते असं नाही, तर त्यावेळेला ज्यावेळेला रिकामं असेल त्यावेळेला आम्ही बोलायचो. तर त्यांनी असं भजनं वगैरे म्हणून दाखवली. म्हटलं खूप अर्थपूर्ण भजनं आहेत आणि काही नाही म्हटलं बाकी काही करावं लागत नाही, 1.5 तासाचा एक नेम करायचा कुठलाही. मग मी त्यांच्याबरोबर एकदा त्यांच्या घरी गेले म्हटल्या की कसं आहे आईंचं, काय करतात, वेगळं काय करावं लागतंय का? तर काही नाही, फोटो ठेवलेला होता सगळ्या देवांबरोबर आणि पूजा करत होत्या त्या. हे म्हणजे घरात बघितलं मी त्यांच्या. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मी पण हे करते, पण कुठलं हे करू. मग मी पहिल्यांदा प्रातस्मरणाचं घेतलं आहे म्हटलं. आणि प्रातस्मरण मी बोलले की आई आणि असं असं तुम्हाला सगळंच माहिती आहे, तर मला अशी माझी इच्छा आहे की माझ्या मुलाला मुलासारखा सांभाळणारा नवरा मिळावा. च्या मार्गात आले 4 वर्षात म्हणतात इतके कठीण कठीण प्रसंग आले म्हणतात सेवा करताना. मी ज्यावेळेला सेवा करायला सुरुवात केली त्याच्यानंतर 4थ्या महिन्यातच माझे बाबा गेले म्हणतात. आणि बाबा गेल्यावर मी इतकी ढासळले म्हणतात, आणि आईच पहिला एवढी ढासळली की मी तर खूपच मोठी गोष्ट होती आमच्यासाठी म्हणतात. आणि मग असं वाटलं की अरे बापरे, ही सेवा नको, सोडून देऊया.
तर मी ज्यावेळेला माझ्या ताईंना, त्या ताईंना बोलले, अहो माझे बाबा पण गेले आणि मला खरंच आता असं वाटायला लागलं का मी करायला लागले. तर त्या म्हटल्या ही ही परीक्षा आहे, तुम्ही नका हे करू आणि खरंच आई यातनं चांगलं करतील तुमचं, तुम्ही अजिबात सोडू नका, सेवा चालू ठेवा. तुमच्या वडिलांचे तेवढेच दिवस असतील, कदाचित ह्याच्यापेक्षा पण काहीतरी वाईट असेल पण ते टाळलं असेल आईने, आपल्याला नाही कळत त्या गोष्टी. परत मी तसंच करायला लागले म्हटलं, नुसतं प्रातस्मरण करायला लागले होते म्हटलं. आणि त्याच्यानंतर बाबा अचानक गेलेले होते आणि बाबा अचानक गेल्यामुळं माझी आई सारखी आजारी पडायला लागली म्हणतात. आणि मग मला अजिबात सेवा करायचा मन राहीना आणि माझ्या मुलाला मी अगदी त्यांच्या भरवशावर ठेवून कामाला जात होते म्हटलं. मला असं विचार पडायला लागला की मी आता कशी करू, आई पण आजारी असता, मुलाला घेऊन तर मी कामावर जाऊ नाही शकत, तर मी कसं करणार, काय करणार, असे प्रश्न उठायला लागले म्हणतात. आईला दवाखान्यात न्यायचं, जबाबदारी परत वाढली म्हणतात. आईला दवाखान्यात का तर मी जवळ होते, म्हणजे होत्या माझ्या दोन बहिणी म्हणतात, त्या बहिणी नव्हत्या अशा नाही, माझ्या दोन बहिणी होत्या म्हणतात, पण जबाबदारी मी शेजारी राहत होते त्यामुळे माझ्यावर जबाबदारी पडली म्हणतात. मला सांगितलेलं होतं आईची पुण्यतिथी आहे बघा आता वगैरे असं सांगितलेलं होतं. तर मी म्हटलं की खरंच तुम्हाला सांगू का, मी ह्या वेळेला असं जर पुण्यतिथीच्या दिवशी वगैरे असं बोललं की आई मला नाही आत्तापर्यंत केलं पण मला आता जमणार नाही आणि मी हा मार्ग तुमचा सोडायला लागला असं सांगितलं तर काय हे होणार नाही ना का हो. तर त्या म्हटल्या अहो असं नाही आहे हे, त्यांनी तुम्ही नाही हे केलेलं, त्यांनी तुम्हाला मार्गात आणलेलं आहे आणि तुम्ही असं नाही सोडू नका. तुम्हाला मला ताई बोलल्या म्हणतात की ह्याची आईच्यासाठी एखादी सेवा मागून घ्या की मी आई इतके दिवस ही सेवा करेन, माझ्या आईला व्यवस्थित वाटू दे, बरं वाटू दे म्हणून. मग तुम्ही प्राथमिक सेवा वगैरे घ्या मंदिरातली, तर मी हे एवढे एवढे दिवस सेवा करेन, आईला बरं वाटू दे असं म्हणून तुम्ही एखादी सेवा घ्या ना, बघा तुम्ही जर झालं तर फरक पडला तर. मग मी आईंना बोलले म्हणतात की मी प्रत्येक शुक्रवारी तुम्ही मला का तर शुक्रवारीच मला ह्या गोष्टी कळलेल्या होत्या आईंच्या, त्यामुळे मी शुक्रवार असं त्यांना सांगितलं म्हणतात की मी प्रत्येक शुक्रवारी आई सेवा करेन, अगदी मनोभावे तिथं प्राथमिक सेवा करेन, पण माझी आई कवर होऊ दे, माझी आई व्यवस्थित होऊ दे, तिची तब्येत व्यवस्थित होऊ दे, ती चांगले पूर्वीसारखी ठणठणीत होऊ दे. तर मी बोलल्यानंतर म्हणतात 2 आठवडे केले आणि खरंच तिसऱ्या आठवड्यात म्हणतात ज्यावेळेला मी प्राथमिक सेवेला चालले होते मला खरंच आईमध्ये खूप बदल जाणवायला लागला होता. म्हणजे 1.5 आठवड्यापासूनच मला जाणवायला लागला होता, पण ज्यावेळेला मी तिसऱ्या वेळेला चालले होते ना त्यावेळेला खूप बदल जाणवला. आणि मी प्राथमिक सेवेला जाऊन येऊपर्यंत इतक्या महिन्यात बाबा गेल्यापासून कधीही आईनं हे केलेलं नव्हतं इतक्या म्हणजे वर्षामध्ये.
वर्ष तरी झालेलं होतं म्हणतात ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. तर त्या त्या वेळेला म्हणतात ती तिसऱ्या आठवड्यात आईनं स्वतः उठून स्वयंपाक केलेला होता पहिल्यांदा. आणि मग आईनं स्वयंपाक केला म्हटल्यावर मला इतका आनंद झाला. मी प्राथमिक सेवेवरनं येऊपर्यंत आईनं स्वयंपाक तयार करून ठेवलेला होता. आणि तुम्हाला सांगते म्हणतात ही त्याच्या आधी हे एवढे दिवस इतका त्रास झाला, म्हणजे मी शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या खच्चीकरण व्हायला लागलेलं होतं. तिन्ही गोष्टी सांभाळत होते, आई, मुलगा, जॉब, घरचं, हे सगळं सांभाळणं अगदी नाकीनऊ आणि सेवा त्यात करायची. खूप भयानक गोष्टी होत्या म्हणतात माझ्यासाठी. त्याच्यानंतर पण थोड्याफार अडचणी आल्या म्हणतात. मुलगा 1-2 वेळा आजारी पडला, तो इतका आजारी पडला की ॲडमिट करण्यापर्यंत पाळी आली. त्यावेळेला पण मग मी असंच बोलले आईंना की आई, मी माझ्या मुलासाठी सायन्समरण सुरू करेन, पण तो निरोगी राहू दे, त्याला काही आणि इजाफटका किंवा आईला काही इजाफटका होऊ नये. मग आईच्यासाठी मी प्राथमिक सेवा करायला लागले मंदिरात, कायमस्वरूपीच ठेवली ती म्हणतात मी, की आई व्यवस्थित राहू दे, आई माझी आई, माझं जे पण आहे ते सगळं आता आईवर आहे, तर आई माझी व्यवस्थित राहू दे. आणि मुलासाठी म्हणून मी सायन्समरणाची सेवा घेतली. आणि मी आईना बोलले पण की जोपर्यंत माझा मुलगा कळता होत नाही, जोपर्यंत तो तुमच्या सेवेत येत नाही, तोपर्यंत मी सायन्समरणाची सेवा त्याच्यासाठी करीन, पण त्याला आजारी पडू देऊ नका, माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, तुम्हाला माहिती आहे, असं मी बोलले म्हणतात. आणि तो करायला लागला की सायन्समरणाची सेवा माझ्याकडून होईल नाही होईल ते तुमच्यावर आहे, असं मी त्यांना बोलले म्हणतात आईंना. आणि मग मी म्हणतात मुलगा माझा झाला म्हणजे ॲडमिट करून आणून तो पण कवर झाला वगैरे. पण ह्या गोष्टीत म्हणतात की खूप 4 वर्ष त्याच्यानंतरसुद्धा 4-4.5 वर्ष खूप परीक्षा झाल्या म्हणतात, खूप परीक्षा, खूप त्रास. असं वाटत होतं कधी कधी की काय बापरे, मी खरंच चुकीचं काहीतरी मार्ग घेतला आहे का काय, असं पण वाटत होतं म्हणतात त्या. आणि मग 4-4.5 वर्षानंतर, 4.5 वर्षानंतर एक स्थळ सांगून आलं म्हणतात. एक स्थळ सांगून आलं की तो मुलगा मॅरिड होता. आणि मग मी म्हटलं की मॅरिड आहे म्हटल्यावर एक तर बायको वगैरे गेली असेल किंवा डायव्होर्स वगैरे झाला असेल, काहीतरी झालं असेल, तर त्यांची मुलं वगैरे असणार ते, असं मला वाटत होतं. आईला पण तसंच वाटत होतं. पण ते स्थळ आल्यानंतर ज्या वेळेला सगळं कळलं वगैरे, तर त्यांची बायको गेलेली होती, हे गोष्ट खरी होती म्हणतात. लग्न झालेलं होतं, बायको गेलेली होती, पण त्या बायकोला मूलबाळ झालेलं नव्हतं. तर मग ती कशी काय गेली मग? तर त्यांनी म्हटले की दोष होता, त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्यात दोष होता, त्यामुळं तिला मूल झालं नाही.
आणि मी तुमच्या मुलाला, मला मुलाची गरज आहे आणि मी तुमच्या मुलाला अगदी माझ्या मुलाप्रमाणे सांभाळेन, एवढी मी म्हणजे तुम्हाला खात्री देतो. आणि तुम्हाला खरं सांगू का, मी असं विचारसुद्धा करू शकले नव्हते म्हणतात की म्हणजे असं काहीतरी चमत्कार होईल की ज्या व्यक्तीला मूल होणार नाही आहे कधीच, त्या त्या व्यक्तीला पण मुलाची गरज आहे. आणि मग म्हटलं ही इतक्या वर्षांची आईनी घेतलेली परीक्षा आणि इतक्या वर्षांची केलेली सेवा, ह्या सगळ्याचं फळ मिळून सगळं इतकं सुंदर फळ. आणि मला असं वाटायला लागलं की मग हे करणं अगदी योग्य आहे. आणि मग राहत होता आईचा प्रश्न, आता आई एकटी राहणार ही गोष्ट. तर आई म्हटली मला काही नाही, तुम्ही सुखी राहा, बास झालं. तर त्यावेळेला 2-3 महिने फक्त माझी आई माझ्या लग्नानंतर राहिली म्हणतात. पण तुम्हाला खरं सांगू का म्हणतात, असं कुठंही नसेल. मला आईची फार काळजी वाटायची. माझ्या बहिणी वगैरे पण यायच्या, मी पण जायची करायची, पण एकटी पडलेली होती म्हणतात. माझा एक आधार झालेला होता तिला, पण ती एकटी पडलेली होती कुठंतरी. आणि मग हे ज्यावेळेला मी 1-2 वेळा घरी बोलले म्हणतात, मग लग्न झालं वगैरे सगळं आणि खूप सगळं चांगल्या पद्धतीनं त्यांच्या पण घरी खूप चांगलं आणि माझ्या मुलाला मुलासारखं ट्रीट करायला लागले. ह्याच्यापेक्षा कुठलीही मोठी गोष्ट नव्हती माझ्यासाठी. आणि तुम्हाला सांगू, 3 महिन्यानंतर स्वतः माझ्या घरचे म्हटले की तुझ्या आईला पण इथं घेऊन ये, राहतील, आम्ही दोघी एकत्र फिरू. आणि तुम्हाला सांगतात सांगू म्हणतात, कुठलेही सासू म्हणजे विहीन विहीन अशा नसतील की ज्या एकदम मैत्रिणीसारख्या राहतील, पण माझ्या घरात ते आहे म्हणतात. माझ्या म्हणजे किती मोठी माझी काळजी आईनी ही सुद्धा मिटवली म्हणतात की माझी सासूबाई आणि माझी आई एकत्र आम्ही सगळेजण राहतो म्हणतात, पण असं कधीही त्यांनी जाणवू दिलं नाही की ही हिची आई आहे. इतक्या चांगल्या पद्धतीनं मग हे जे एवढ्या वर्षांची आणि त्याच्यानंतर लग्नानंतर सुद्धा मी सेवा, मी आईंना बोलले म्हणतात, आई मी तुम्हाला बोललेले ना, अजाणतेपणे बोलले की सायन्समरणाची सेवा माझा मुलगा मोठा होईपर्यंत मी करेन, नंतर करेन का नाही माहिती नाही, पण त्याला तोर करायला लागला की तुमच्या सेवेत आला की मी करेन का नाही तुमच्यावर आहे, पण मी माझ्या मरणापर्यंत सायन्समरण कधीही सोडणार नाही म्हणतात. आता मी इथं जिथं राहते म्हणतात तिथं मला मंदिर नाही आहे म्हणतात, आणि त्यामुळे मला प्राथमिक सेवेला जाता येत नाही. पण म्हणतात घरी मी इतक्या इतक्या व्यवस्थितपणानं आई माझ्याकडून करून घेतात, षोडशोपचारे आपण म्हणतोय ना तशा पद्धतीनं आई माझ्याकडून करून घेतात म्हणतात सेवा. प्राथमिक सेवा करते मी, सायन्समरण अजूनही करते मी, मी कधीच ते नाही सोडणार म्हणतात. आणि लग्नानंतर मी सेवा वाढवलीसुद्धा म्हणतात की अर्ध्या तासाचा आणि नामस्मरण ही सेवासुद्धा मी करायला लागले म्हणतात. तर खूप खूप म्हणतात बदल होतात. फक्त आपल्याकडं संयम पाहिजे, संयमानं सेवा केली गेली पाहिजे आणि गुरूंवरची निष्ठा जरी डळमळीत झाली तरी ते पाय नाही सुटले पाहिजे म्हणत होत्या त्या. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.